अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील एका गावात बलात्काराची धक्कादायक घटना घडली चार सख्या बहिणींवरती नात्यातल्या बलात्कार केला पण हादरवणारी गोष्ट म्हणजे चौकशी दरम्यान आरोपी नराधामाचं आणखी एक कृत्य समोर आलं तेही बायकोसोबत मिळून त्यानं असं काही केलं की सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ तर आई वडील विभक्त झाल्यानं चार मुली ज्यातील एक मुलगी संज्ञान तर बाकी तीन जणी या अल्पवयीन होत्या एक होती सोळा वर्षाची दुसरी होती चौदा वर्षांची आणि तिसरी होती दहा वर्षांची नाशिक मधल्या या मुलींचा सांभाळ करण्यासाठी नातेवाईक असणारा बजरंग साळुंखेवर जबाबदारी देण्यात आली होती साळुंके अहिल्यानगरच्या राहुरी मध्ये एका गावात राहायचा तो या मुलींचा सांभाळ करत होता पण सांभाळ करण्याच्या नावाखाली या मुलींच्या शरीराचे तो लचके तोडायचा सलग तीन चार वर्षांपासून हा घादरडा प्रकार सुरू होता आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याच्या या घानेरडा कृत्यात त्याची बायकोसुद्धा सहभागी होती हा बजरंग या मुलींवरती आळीपाळीनं बलात्कार करायचा या तीनही मुली अल्पवयीन होत्या जी मुलगी सज्ञान होती तिच्यावरती बऱ्याचदा बलात्कार झाला परंतु व्यक्ती आपल्याला आपला संभाळ कळतोय या उपकाराच्या ओझ्याखाली या मुली कुणालाही काहीही बोलत नव्हत्या अशा मुलगी तिथं तिचं काही महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं लग्नानंतर ती आपल्या बहिणींना भेटण्यासाठी म्हणून माहिरी आली तेव्हा तिच्यावरती पुन्हा एकदा या नराधमानं बलात्कार केला यानंतर महिलेनं घडलेला प्रकार आपल्या नवऱ्याला सांगितला आणि त्यांनी पोलिसांना मध्ये तक्रार दाखल केली इतक्या वर्षांपासून होणारा अन्याय त्या पती समोर आला होता या प्रकरणी आरोपी बजरंग साळुंखे आणि त्याच्या पत्नीला पोलिसांनी अटक केली होती पण तक्रारीत संबंधित तरुणीनं बजरंग साळुंखे सोबतच त्याच्या म्हणजेच निलेश सारंगघर विरोधातही तक्रार दाखल केली होती त्यानं या अल्पवयीन मुलींवरती अत्याचार केले होते पण निलेश सारंगधर पोलिसांना काही सापडत नव्हता आरोपीनं सुरुवातीला उलटसुलट उत्तरे दिली पण जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा भयानक सत्य समोर आलं आरोपी बजरंग साळुंखेनं सहा महिन्यांपूर्वीच आपला मेहना निलेश सारंगधर याची गाळ दाबून हत्या केल्याची कबुली दिली आणि महत्वाचं गोष्ट म्हणजे या हत्यातही त्याच्या पत्नीनं मदत केली होती मेहुनाची हत्या केल्यानंतर त्यांनी त्याचा मृतदेह दवणगाव येथील घराजवळ पुरल्याची कबुली दिली या जबाबानंतर पोलिसांनी आरोपी बजरंग साळुंखेला घटनास्थळी नेत मृतदेह उकरून काढला आणि जागेवर शवविच्छेदन केलं बलात्कारच्या घटनेसोबतच हत्या प्रकरणाचा उलगड झाल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे